नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ असणार आहे नवरात्रीचा. नवरात्रीचा आजचा आहे चौथा दिवस, आज गुरुवार आहे आणि आज आपण जाणार आहोत गावदेवीच्या भेटीला. नवसाला पावणारी आणि हाकेला धावणारी अशी आपली काळंबा माता, तर तिच्या दर्शनासाठी आज आपण जाणार आहोत. जंगलातून अशी एक पायवाट आहे, तर त्या पायवाटेने आपण चालत जाणार आहोत आणि देवीचं दर्शन घेणार आहोत. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा दर्शन घ्या देवीचं आणि व्हिडिओ ही शेवटपर्यंत बघा. Like शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, व्हिडिओची सुरुवात करूया, चला तर मग.
हा. हा. वर जायला पाहिजे.
तर मंडळी, आता आपण जंगलातून पायवाटेने आपल्या काळंबा देवीच्या मंदिरामध्ये चाललो आहोत. तर आता आपल्याला मध्ये नदी लागली आणि नदी क्रॉस केल्यावरती ही सगळी पायवाट आहे आणि पायवाटेने आपण आता जात आहोत. मंडळी, हे खाली जे गाव दिसतंय ते नांदगाववाडी आहे. मंडळी, येथे नांदगावची जिल्हा परिषद शाळा आहे.
तर आपण आता मंदिरामध्ये पोहोचलो आहे. तर मंडळी, आता आपण मंदिरामध्ये प्रवेश करूया.
मी नको तू आलेच तर आणखी कशाला येऊ बोलते. यावे आले तरी येऊ, कशाला येऊ?
देवीचं दर्शन झाल्यानंतर पाठीमागे जुन्या मूर्त्या आहेत, तर त्याचंसुद्धा आपण दर्शन घेऊया. तर मंडळी, दर्शन झालं आता देवीचं आणि आता मंदिरातील आजूबाजूचा परिसर पाहूया आपण.
येथे सुद्धा छोटंसं मंदिर आहे. तर मंडळी, येथे छोटासा स्टॉल आहे खाडे काकांचा.
सुख सावळा, जय देव जय देव जय श्री गणराया. सकळ देवादी तुझे माता, जय देव जय देव. संतोषाची दिशी शापेला, समयी देव मुका कंकटीला, इंद्र येऊन चरणी लागला.
सकलफलदं नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं रामकृष्णं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे.
हरे कृष्ण हरे कृष्ण हरे हरे.
कृष्ण कृष्ण पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
कवरदे हरे विठ्ठल.
पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. मंगलमूर्ती मोरया की जय.